हे असे काढतात आणि कागद हा एक
हा.
नाही नाही तेलाचा नाही.
कसं आहे? मस्त.
त्याचं पण भरलंय पोट. काय ते पदार्थ बघत असतेस, पण बनवत तर कधी काय नाहीस.
मी ना तुला एक ट्रेंडिंग पदार्थ आहे, तर तो उद्या मी तुला खायला घालेन. बघ काय तू म्हणशील की अरे हा केलेला मी कधी बघितलं पण नाही, आणि एकदम तुला मी पार्टीचा एकदम हे देते, फील देते.
कसला ग? कसला आहे हा पदार्थ?
दाखवते ना उद्या तुला मी हे करते ना, नाव पण सांगते आणि तू म्हणायला पाहिजे की अरे आई हा मी बघितला पण नव्हता आणि हे खाल्ला पण नव्हता म्हणून. रिशिताक पार्टीचो फील देते म्हणून सांगितलं आणि सगळीकडे ती पहिली साफसफाई करून घेतलंय, झाडाबाजूक केलंय, घरगुती बार्बेक्यू पण करूचो असा त्याची पण तयारी केलंय. संध्याकाळी ना लाईट लावल्यावरती कसा वाटता बघा, एकदम सगळं बदलानच जातं मूड सगळं. आणि आता पार्टीचो फील खरो येतलो आपले. याज्ञिक आणि मी दोघांनी एक एक वस्तू बाहेर आणून ठेवची तयारी चालू केली. तिकडे बार्बिक्यूसाठी मी माझ्याकडे तुटलेली कुंडी होती, तर त्याच्यातच सगळे करवंटे लाकडा बिकडे टाकून ते सुरुवात केले करूक. ये तू.
काय हे अजून झालंच नाही. कधी कर?
अगं ह्या काय आता तू इल्यावर सुरुवात करतलो.
अरे अजून आगच नाही पेटा काय.
आग पेटली का
अरे आग पेटतली कधी, शिजतला कधी आणि खातालाच कधी गो.
थंडीत रात्रीची जरा मजा करूया मस्तपैकी. जरा शेक पण बसतलो ना, थंडवाचच ना.
होय ना. यादी पेटलीच तेव्हा ना.
हो बघते थांब, त्याची जाळी पण घेऊन येते. तर बार्बेक्यू असं ना, ह्या आम्ही आपलं एक सेकंड हे ऑप्शन ठेवलेलो असा, पण खरो आमचो मेन हे असा तर तो मेनू असा डोनर कबाब, एक tarkish dish असा आणि ती आम्ही बनवले आणि त्याची रेसिपी आहे ना ती तुमका शेवटी मी टाकलंय, तर ती तुम्ही जरूर बघा. आपण ते कांद्याची पात हे केलेली ना थंड पाण्यात ठेवलेली, ती बघ अशी झाली. तर ही आपल्याला एक डेकोरेशनला कुठेही ठेवता येते. तसंच हा कांदा पण आहे.
आई लाकडं संपली.
लाकडं संपली तर आता कशातून आणूया.
करवंटी टाक ना.
तर हेच आमचे डोनर कबाब असत, जे कागदामध्ये गुंडाळलेले कबाब असत.
पिटा.
पिटा पिटा ब्रेड केलेले आहे.
पिता ब्रेड खयचो पिता ब्रेड?
पिता नाही बाबा, पिटा पिटा
पिठा पिठा.
हे एक ट्रायल बघत होतो.
हा त्याचे एक ट्राय केला. आता आपण ना हे सोडून घेऊया. याच्यामध्ये काय काय तर कोल्ड्रिंक होती आमच्या आजची.
निशिता
हे नाही, डबा नाही.
बापरे.
माझी
याज्ञिक, त्या साईडला कर ना तोंड.
देवारीच्या बाजू नाही.
त्या साईडला उडव ना.
नाही नाही, तेलाचा नाही. निशिता,
कमी करते.
हे रिशिता, आजची पाहुणे
हा, अरे.
होय, सन्मानी आहे.
मालवणी राणे राणे मॅडम आहेत.
गप बस, चाल गप बस. नाही नाही, गप बस.
राणे मॅडम मालवणी जुगलबंदी करूची असा, पण आज ती नाही नाही ग, माझी मैत्रीण असा आणि आज तिचं ती व्हेज असा, त्याच्यामुळे आम्ही व्हेज हे केलेला पायनॅपल आणि मका.
नाही, पाहुणे नाही गो, काय पण आपला सांगतो. हा,
ही चटणी याची असा, पुदिनाची चटणी असा. तुका हवे तर एक्स्ट्रा कॉर्न असत आणि कोल्ड्रिंकमध्ये तुका काय हव्या चॉईस असा.
माझा पण आहे, माझा मी आणला नाहीये.
माझा आणि तुझा
तुम्ही बोलवल्याबद्दल मी आभारी आहे.
<laughs>
मंडळ आभार असा
मंडळ आभार आहे दीपा वहिनीचे.
लवकर काय त्या पदरात पाडून घ्यावा नाही,
घ्यावा.
नाही नाही, दीपा वहिनी होय. नाही, हे माझा साधा आहे, साधा आहे.
12 वाजले की उपाशी जावचा लागा. अच्छा, हा मार्गशीर्ष.
माझं मार्गशीर्ष आहे. दीपा वहिनीचे आभार मेजवानीक बोलवल्याबद्दल.
Thank you, thank you. हे बघ, हा आपण 31st पोपटीची करूया.
तशीच 31st पण एक पार्टी कर पोपटीची. हा,
ओ पालो कसलो पोपटीचो? तुमका पाल्याचं नाव आठवता?
भांगी येते ना?
भारंगी.
नाही नाही नाही,
माझ्या डोळ्यात बघ ग, काय कसा काय झाला आता. पायनॅपल, तुका पायनॅपलच इलो हा.
मी का आग आहे ना असं काय त्याच्या जवळ नेलेस की पेटणार आहे.
आज चिकन बिकन खाऊ घ्यायचं मार्गशीर्ष मध्ये.
चिकनची नंतर बोलवू तू माका पार्टी रे.
हा चला करूया.
मस्त झाला, सुंदर.
बरं झालं ना, एक मजा करूची ग.
तिथं असा
आपल्याकडे हे बघ, आपल्याकडे एवढी जागा.
केवढा मोठा ग्लास गो, हातात मावत पण नाही आहे.
आता पार्टीसाठी असलेच ग्लास नको.
चल मस्त हे झालं ना एकदम पार्टी.
मस्त.
तुझं ताक आता घे, तर तू सुरुवात कर. ते रिया काय गेला, तू फोन आणला ना?
आता परत परत काय काय क्षेत्र
हे बघ, हे बघ.
ये ये ये, हे बस.
ह्याच्यातलं काय खायचं?
खायचं नाही ना काय?
हे बघ,
व्हेज, नॉन व्हेज?
व्हेज आहे.
नॉनव्हेज व्हेज हे बघ, या साईडला बस.
व्हेज कशाला, नॉनव्हेज खाते ना.
तू मार्गशीर्ष आहे ना मला.
मार्गशीर्ष आईचा आहे तुझा.
हे बघ, हे घे, तुझं नाही आहे ना?
हो.
पण म्हणजे अजून कळूच नाही गो मी काय.
चल केलं तर खातेलं ना. हे बघ, हे आम्ही डोनर कबाब केले नवीन
नाही हो, नको.
झाड काढून दिले असं.
प्रकारे.
म्हणजे
हा हे चिकनचे आहेत, चिकन आहे, त्याला ना असं किमा आहे, तर ते असं लाटून पूर्ण ह्याच्यामध्ये करून ओव्हन मध्ये पूर्ण बेक केलेला आहे.
हा. हम्म.
आणि तो त्या ब्रेडमध्ये आपण फ्रँकी अशी हे करतो ना, शोरमा आहे ना, तर शोरमाचा टर्की, हे बघ, हे ना tarkish dish आहे ही.
तुला खायचं तर काय ते हे खा.
हा.
तर ते शोरमा कसं ते उभा हे करून लावतात ना एक चिकन, तर ते त्याच्याऐवजी ना ते चिकन
कर.
त्याच्या पाय पड.
हे असे काढतात आणि कागद, हा एकदम पातळ लेअर.
सगळेच काढ.
वास बघ, वास मस्त आला ना.
कोण खाऊच.
खातलो ग, सगळेच खातलो होता. या रिया काय उद्या आर्या बघ.
भाजलेले आहेत आणि केवढे एकदम पातळ शीट झाले आहेत बघ.
याज्ञिक आपली घे.
मस्त आलं.
आता ते तुला नुसतं खाणार आहेस का त्याच्यावर खाणार आहेस ते सांग. कसं खाणार आहेस?
कोण अर्ध घ्यायची ते का?
हो, तू किती हवा तेवढं घेऊ शकतेस, असं काही नाही. तुझी डिश तुझ्या ते बाजूला ठेव आधी.
हम्म. हो या. कसं आहे? मस्त.
मस्त आहे.
मग हिका ऑर्डर देऊ का हरकत नाही.
मग
हा काकी का ऑर्डर दे.
आता पुढची पार्टी पुढच्या दारात.
हा चालेल ना.
पुढच्या दारा.
पुढच्या नाही, पुढच्या ह्याका घेतलास ना तर सगळे येतील खाऊ.
हा, येतील सगळे.
आवडला?
अजून हवं असत तर हे बघ, हे अर्धी घे.
काकी thanks बोल.
नाही नाही thank कशा.
बोट ठेवलं.
हे घे ना तू. हे घे ते.
आता तू सांग कसं आहे.
मस्त. त्याचं पण भरलंय पोट.
अगं हे दाख, हे सांग ना कसं झालंय ते.
थांब तर, हे तर तोंडातलं होते.
ओके. आणि आमचा या सगळा आता संपत्तीला बघितलं असेल, सगळे भांडी तरी कमी होतील यात. आणि रिशिता रावला शेवटचा टेस्टिंग मागा म्हणाला मी गाताना काय दाखवलंच नाही.
मी असं काय नाही बोलली.
अच्छा, बघूया आता, सांग कसं आहे ते सांग आता. मान वरती कर,
मस्त.
खाऊन झाल्यावर सांग, नाहीतर खायच्या आधीच मस्त सांगशील. खरं काय, खरंच काय तर सांग.
खाऊन झालंय ना ते.
खरं खरं बोला.
आणि चिकन किती शिजलंय किंवा काय ते पण सांग. या याज्ञिकची मेहनत आहे, बघू.
छान आहे बघा.
शिजले शिजले. याज्ञिकने एवढी मेहनत घेतलेली असा ना. तर आमची पार्टी आता संपलेली असा, आम्ही हयच एंड करतो.
पाईप आहे ते पाईप.
आणि आता सगळे म्हणतात आता 31stला आपण काहीतरी वेगळा काहीतरी करूया.
स्टँडवाले पाईप आहेत.
आमच्याकडे प्लॅन खूप असत, तर आता बघूया काय करतो. बोनलेस चिकन, कोथिंबीर, पुदिना, ओली मिरची, आलं लसूण पेस्ट आणि हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटलंय बारीक. आपण हे आणि आलं लसूण टाकूया आणि आपण हे वाटून घेऊया. आलं लसूण तरी चिकनला असे केलंय.
ब्लॉग मध्ये साठी का घेतेस पण तू?
मी शॉर्ट
जवळ नको घेऊस, तिकडेच ठेव आणि
कांदा किसून त्याचं पाणी काढून ते घेतलेलं आहे. त्याच्यात नंतर मसाल्यामध्ये मिरची पूड, गरम मसाला, मीठ, हळद, धणापूड, जिरापूड आणि एक अंड आणि बटर आणि दही मी घट्ट रुमालामध्ये बांधून ठेवलेलं आणि ते फक्त घट्टवालं दही होतं ते घेतलं आणि हे सगळं मिक्स.
स्मूथ टेक्स्चर हे आहे त्याचं. बनवायचं ठरलं त्याच्यानंतर मी तुम्हाला त्याची काय काय कशी काय कृती आहे ती पण दाखवली आणि साहित्य सगळं त्याचं एकत्र करून हे असं मिश्रण तयार झालेलं हे मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं. तर आता डोनर कबाब कसे बनवायचे, तर त्याच्यासाठी हा मी बेकिंग पेपर घेतला आहे. साधावाला बेकिंग पेपर घ्यायचा नाही, कारण ते चिकटून बसतात. तर हा नॉनस्टिकवाला जो बेकिंग पेपर आहे तर तो घ्यायचा आहे. तर आता हा दुसरा टिश्यू बेकिंग पेपर आहे तर तो मी इथे असा याच्यावरती बरोबर घालते, कारण मी सारख्याच मापाचे घेतले. आणि आता मी ते पसरणार आहे, पण हाताने पसरले तरी स्मूथ येणार नाही आहे. तर त्याच्यामुळे मी आता काय करणार आहे, ही लाटणी घेणार आहे आणि ह्या लाटणीने जेवढं मला पातळ करता येईल तर हे मला वाटतं की माझं अजून हे कमी पडलेलं आहे, तर मी तिथे अजून ताक घालते. आता आपण हे पेपर काढून घ्यायचं आणि हा ठेवून द्यायचा. आता हे मी या पेपर सहितच गुंडाळणार आहे. हे आपलं प्रीहीट झालेलं आहे, प्रीहीट आपण केलेलं आहे आणि आता आपण इथे खालच्या ह्याला ठेवूया.
इकडे पण दिसू दे.
थोडंसं आपण इथेच मध्ये ठेवूया. नाही? आता आपण थोडंसं 180 190 ठेवलेलं आहे आणि खालचं हे ठेवलेलं आहे सिंगल. आणि आपण पहिले आधी 15 मिनिटं ठेवूया, त्याच्यानंतर बघूया आपण. पूर्ण घ्या, मी घेते. ऋषिदा, वास बघ काय सुंदर येतोय नाही?
हो, मस्त येतोय. पूर्ण रूम मध्ये भरला वास.
भाजलेलं पण दिसत. हां, हे बघ.
वाव.
भाजलेत का? हे बघ.
हो.
वाव, गरम आहे.
थांब मग, कशाला हात लावते. चिकन घेतलेले आहेत. हे मसाला जे काय लागणार आहे तो, कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी करणार आहेत, आलं लसूण चटणी, बटर, हा आहे थोडंसं दही हंकड.
व्हेज म्हणजे माझे हा टिक्का तयार झालेले आहेत भाजण्यासाठी. हे आता माझं ना व्हेजमध्ये पायनॅपल स्टिक तयार झाले आहेत. पायनॅपल, ऑनियन आणि भोपळी मिरची ह्याच्या स्टिक झाले. हे ब्लॉग तुमका आवडलो असात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून कुठल्या प्रकारचे ब्लॉग तुमका बघूक आवडतील काय सांगा. आणि मालवणी बोला की भाषा बोला काय तुम्ही सांगा, तुमका काय कुठली भाषा मी बोललेली आवडता ती पण सांगा. चला, thank you.